परीक्षा तो तोंडावर आली पण अभ्यासाला सुरुवात नाहीये माझी परीक्षा मला तर मोठे मोठे भोपळेच मिळणार <laughs> काय कॉन्फिडन्स आहे रे तुला <laughs> याला म्हणतात सेल्फ कॉन्फिडन्स मलाही आवश्यक तसाच सेल्फ कॉन्फिडन्स आहे माझं पेपर

पाच वर एक सोपा मार्ग आहे का वाईट नाही डोकं एकदम सुपीक आहे कॉपी करायची बोल तुझ काय hmm. तुम्ही सगळ्या म्हणताय तर मी पण बसेन यावर्षी परीक्षेत गाईड घेऊन दॅट्स लाइक अ गुड बाय like आता तू आमचा मित्र शोधतोस चला तर मग अभ्यासाला सुरुवात करूया अभ्यास आता म्हणजे

तुला जड नाही वाटत नाही हा जेव्हा पिल्लू होता ना म्हणजे छोटा होता ना तेव्हापासून मी असं नियमितपणे वर रोज त्याला असो उचलतोय त्याच्यामुळे त्याचं वाढलेलं वजन मला अजिबात जाणवत नाही आहे हे बघा मित्रांनो अभ्यासाचंही तसंच आहे जर तुम्ही नियमितपणे अभ्यास केला तर परीक्षेच्या आधी येणारी टेन्शन धावप स्ट्रेस नाहीसं होईल काय आहे ना <laughs> अभ्यासच नाही कुठलीही गोष्ट नियमितपणेत करणार आता मी पण ठरवले की अभ्यासाची वेछा वेळी करायचा ज्यामुळे मला वाटतं अभ्यासाची योग्य हो, कधी जाणवणारच नाही <coughs> शाबाश मित्रांनो अजूनही वेळ गेलेली नाही आहे चला लागा अभ्यासला आणि तू ते गाईड आणि कॉपी ते गाईड फेक तो आणि कॉपी करण्याचा विचारच रद्द आता ठरलं गाईड नाही आणि कॉपी पण नाही आता पुस्तक पुस्तक आणि अभ्यास अभ्यास आशा आशा कुछ पाने की हो आस आस कोई हो जो खास खास Har du gått sig med hovar